मला बाबा पहिले झालो ते रोडला बॅरिकेड लावायचे पळत म्हणून अवघड पट्टे ती कुठं झेंडे ठोकेली कुठं नाही कुंकडे नारळ काढले ते म्हणले कवा मुंबईला मराठ्याला आणू नका आणि जर आणलं तर तुम्ही सोबत येते तुमचंच ऐकत येत आणलं तर मात्र तुम्ही या एक मुद्दा ओला दुष्काळ जाहीर करायला लावायचा दोन सत्तर हजार रुपये हेक्टर घ्यायचे तीन ज्याचे शेत रोडच्या नदीच्या कडीचे वाहून गेलेत पिकासाठी एक लाख तीस हजार संपूर्ण कर्जमुक्ती सुट्टी नाईन शेतकऱ्याने माग सरकारच नाही संपूर्ण कर्जमुक्ती पाचवा मुद्दा ज्या शेतकऱ्यानं विदर्भातल्या मराठवाड्यातल्या खानदेशातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने आत्महत्या के केल्यात आत्तापर्यंत आत् वीस वर्षात आत्तापर्यंत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारनं द्यायची सहावा मुद्दा शेतीला हमी भाव घ्यायचा त्याच्याशिवाय आंदोलन थांबवायचं नाही काहीच गरज नाही कोणाची आपल्याला जरा हमी भाव दिला तर काहीच गरज नाही कोणाची आत्महत्या होत नाही काही नाही काय नाही फक्त आता शेतकऱ्यांना ताई ठोस सावतो सातवा मुद्दा शेतीला नोकरीचा दर्जा द्या हे कळलंच नस ना हे काय ते शेतीला नोकरीचा दर्जा द्या म्हणजे तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत नोकऱ्या नाहीत ठीक आहे जेव्हा शेती करीन दहा एकरच्या आतला त्याला दहा हजार रुपये महिना सुरू करा नौकऱ्या नाही तर पोरं काचा का शेतात तरी कामं करते दहा हजार रुपयाने शेतीला नोकरीचा दर्जा द्या कोणाकोणाला नोकरी लागायचं दहा हजारांनी हात करा वा का नाही चांगली मागणी आपली शेतीला तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत शेती कशी तेन पोर नात तरी लागेल पोरायला शेतात काम करायचं त्या पगारामुळे पोर शेतात काम करीना पोर वावर कर ऐकायला लागलेत आणि सातवा मुद्दा शेत ऐकायचे नाही शेत कोणी ऐकायचे नाही आता शेत जर दिवाळी पर्यंत केलं नाही आता सांगितलेले सात मुद्दे सरकारनं जर केले नाही यात काही राहायला आणखीन आणि तीन ट्रिगर आठवा मुद्दा पीक विम्याला यांनी तीन ट्रिगर बसवले हो ते ट्रिगर उठवायचे पी किंवा सगळा द्यायचा